नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून दहा जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, दहा जिल्ह्यामध्ये डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे राज्य सरकारच्या माध्यमातून. या दहा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की त्या दहा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती आणि डबल राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं नुकसान पाहता डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई खरीप हंगाम दोन हजार तेवीस ची भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर त्या जिल्ह्यामध्ये आता डबल हेक्टरी रक्कम किती मिळणार, याचबरोबर मित्रांनो कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार, याची यादी कशी बघायची आहे, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील दहा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की त्या दहा जिल्ह्यामध्ये जून ते ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टी झालेली होती आणि त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. त्यामुळे दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून डबल नुकसान भरपाई वाटप करण्याचे निर्देश राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी तेरा हजार सहाशे ते जास्तीत जास्त हेक्टरी छत्तीस हजार रुपये नुकसान भरपाई तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील बावीस शेतकऱ्यांना एक लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. दुसरा जिल्हा धुळे, धुळे जिल्ह्यातील नऊशे सदुसष्ट पात्र शेतकऱ्यांना एक कोटी चार लाख ब्याऐंशी हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. तिसरा जिल्हा जळगाव, जळगाव जिल्ह्यातील सात हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांना आठ कोटी एकावन्न लाख एक्क्याऐंशी हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर चौथा जिल्हा अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यातील ब्याण्णव शेतकऱ्यांना दोन लाख साठ हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून ही डबल नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर या चारही नाशिक विभागातील पात्र शेतकरी आठ हजार आठशे ऐंशी पात्र शेतकरी आहेत, कारण की या शेतकऱ्यांचं डबल खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये नुकसान झालेलं होतं, त्यामुळे या शेतकऱ्यांना डबल नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. त्यामुळे नाशिक विभागातील आठ हजार आठशे ऐंशी पात्र शेतकऱ्यांना नऊ कोटी साठ लाख तेवीस हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देऊन वाटपाचे निर्देश सुद्धा जिल्हा कृषी कार्यालयाला देण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये पाचवा जिल्हा नागपूर, नागपूर जिल्ह्यातील पाच हजार आठशे एकोणतीस पात्र शेतकऱ्यांना चार कोटी बहात्तर लाख एकसष्ट हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत मित्रांनो सहावा जिल्हा चंद्रपूर, चंद्रपूर जिल्ह्यातील दहा हजार आठशे त्रेचाळीस पात्र शेतकऱ्यांना आठ कोटी सदतीस लाख चौवेचाळीस हजार रुपयाची नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याचमध्ये सातवा जिल्हा गोंदिया, गोंदिया जिल्ह्यातील दोन हजार शेहेचाळीस पात्र शेतकऱ्यांना एकावन्न लाख त्र्याऐंशी हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो नागपूर, चंद्रपूर व गोंदिया या तिन्ही नागपूर विभागातील अठरा हजार सातशे अठरा पात्र शेतकऱ्यांना तेरा कोटी सहासष्ट लाख सदुसष्ट हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो या तिन्ही नागपूर, चंद्रपूर व गोंदिया तिन्ही जिल्ह्यातील या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे दुबार नुकसान झालेले होतं, त्यामुळे डबल नुकसान भरपाई या तिन्ही नागपूर विभागातील जिल्ह्यांना देण्यात येणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो पुढचा आठवा जिल्हा अमरावती, अमरावती जिल्ह्यातील एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना चोवीस कोटी अठरा लाख सत्तावीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये मित्रांनो नववा जिल्हा यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यातील फक्त साठ शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई करिता पात्र करण्यात आलेले आहेत आणि या साठ शेतकऱ्यांना तीन लाख पासष्ट हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये मित्रांनो शेवटचा आणि महत्त्वाचा दहावा जिल्हा बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यातील सात हजार सातशे त्र्याण्णव शेतकऱ्यांकरिता तेरा कोटी त्र्याऐंशी लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत अमरावती एकंदरीत मित्रांनो अमरावती, यवतमाळ व बुलढाणा या तिन्ही अमरावती विभागातील सदतीस हजार पात्र शेतकऱ्यांना अडतीस कोटी पंचेचाळीस लाख एक हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो एकंदरीत या दहा जिल्ह्यामध्ये जे काही जून ते ऑगस्ट दरम्यान पाऊस झाला होता, अतिवृष्टी झालेली होती, त्या शेतकऱ्यांना मदत देण्यात आलेली होती. परंतु मित्रांनो या दहाही जिल्ह्यामध्ये आता काही पुन्हा नुकसान झालेलं होतं, त्याच त्याच दरम्यान शेतकऱ्यांचं पुन्हा नुकसान झाल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून ही डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजुरी देण्यात आलेली आहे. शासन निर्णय चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णयाच्या माध्यमातून या दहा जिल्ह्यांना मदत वितरित करण्याकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. शासन निर्णय जी आर सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करून या दहा जिल्ह्यातील एकूण दहा जिल्ह्यातील म्हणजेच नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, याचबरोबर अमरावती, यवतमाळ, बुलढाणा या दहा जिल्ह्यातील एकूण चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव पात्र शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपयाची नुकसान भरपाई जी अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे ती राज्य सरकारच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई देण्याकरिता अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि ही जी काही अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे शेतकऱ्यांच्या सर्वप्रथम याद्या लागतील. याद्या लागल्यानंतर शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून किंवा प्रशासनाच्या माध्यमातून केवायसी करण्याकरिता सांगितलं जाईल आणि केवायसी केल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये ही जी काही डबल जी काही नुकसान भरपाई जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आधार लिंक केवायसी केल्याशिवाय आता इथून पुढचं पेमेंट येणार नाही, कारण की थेट हस्तांतरण लाभाद्वारे थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ही प्रणाली जी आहे चांगली आहे, शासनाच्या माध्यमातून चांगला उपक्रम राबवण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो शेतकऱ्यांच्या सुद्धा खात्यामध्ये ही रक्कम लवकर जमा होईल. त्यामुळे मित्रांनो आता या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर, बागायत पिकासाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर व बहुवार्षिक फळपिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर ही अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे एकंदरीत एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या निकषामध्ये दुप्पट वाढ करून सरकारच्या माध्यमातून ही शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. आणि पहिली जी काही मर्यादा होती दोन हेक्टरची, दोन हेक्टर पर्यंत शेतकऱ्यांना मदत केली जाणार अशी मर्यादा होती, परंतु आता ही राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हेक्टर पासून तीन हेक्टर पर्यंत म्हणजे एका हेक्टरने मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून <clears throat> दहा जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात ही डबल नुकसान भरपाई संदर्भात दहा जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या व त्या जिल्ह्याला वितरित निधी व हेक्टरी रक्कम किती मिळणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.